नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आयोगानुसार निवडश्रेणी लागू होणार आहे अशा प्रकारची खुशखबर आहे. तर कशा प्रकारे ही बातमी आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. आयोगानुसार निवडश्रेणी लागू होणार आहे. तर कशा प्रकारे ही बातमी आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, राज्य शासनाच्या सेवायोजन विभागाच्या दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद व ग्रामविकास विभागाच्या अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निर्णयानुसार एक जानेवारी एकोणीसशे शहाऐंशीपासून चट्टोपाध्याय आयोगानुसार त्रिस्तरीय वेतनश्रेणी अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षकांची चोवीस वर्षे सलग सेवा झाली असल्यास त्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून निवडश्रेणी मंजूर केली जाणार आहे. प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक एप्रिल दोन हजार चारपासून द्यावायचा असल्याने याबाबत जिल्हा परिषद प्रशासनाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. सेवानिवृत्त शिक्षकांना निवडश्रेणी मंजूर करण्याच्या अनुषंगाने सन एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत एक हजार नऊशे पन्नास सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी करण्यात आली होती. या यादीमधूनच शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार निवडश्रेणीकरता पात्र शिक्षकांची निश्चिती करायची आहे. याबाबत प्रशासनाकडून विचार करण्यात येत आहेत. शासनाने जारी केलेल्या निर्णयाच्या अवलोकनाची प्रक्रिया पूर्ण झाली. जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षकांची यादी लवकरच तयार केली जाणार आहे. या यादीतील नावे असलेल्या सेवानिवृत्त वेतनधारकांनी यादी दर्शवलेली माहिती योग्य व अचूक असल्याची खात्री केल्या जाईल. यादीवर कोणाचे आक्षेप व हरकती असल्यास वैयक्तिक लेखी निवेदन गटविकास अधिकारी अथवा गटशिक्षणाधिकारीमार्फत शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याकडे सादर करायची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. याकरिता मूल्यमापन समितीची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. तर बघा, या ठिकाणी यादी प्रसिद्ध झाल्यानंतर यावर आक्षेप घेता येते. पंधरा दिवसांच्या आत आक्षेपाची पोचपावती सादर करणे अपेक्षित आहे. सेवानिवृत्त शिक्षकांपैकी जे सेवानिवृत्त शिक्षक यामध्ये नाहीत अशा शिक्षकांचे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीकडून पोचपावत्या सादर कराव्यात. प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीतील प्रत्येक सेवानिवृत्त वेतनधारकांनी पेन्शन घेत असलेल्या पंचायत समितीच्या संबंधित विभागात जाऊन पोचपावती देणे अनिवार्य आहे. ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर पेन्शन अदा करण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. विहित मुदतीत आक्षेप व हरकती कार्यालयाच्या प्राप्त न झाल्यास यादीवर कोणाचाही आक्षेप नाही असे गृहीत धरून निवडश्रेणी मंजुरीची पुढील कार्यवाही पूर्ण केल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे चट्टोपाध्याय आयोगानुसार निवडश्रेणी लागू होणार असल्याची बातमी आलेली आहे. याविषयी आपण माहिती बघितली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.